म्हणला चाल, तुम्ही मार्केट यार्डामध्ये त्या ठिकाणी सभापती करतो म्हणला चाल. या ठिकाणी गेल्या वेळेस सुद्धा उपसभापती करताना सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी जुळवाजुळव माऊली चव्हाणने केली आणि त्या ठिकाणी गाडीत बाहेर सगळेजण घेऊन जाताना देखील सांगितलं, माऊली आता तुझं फिक्स आहे म्हणून सांगितलं. आणि माऊली माघारी आल्या माघारी आल्यानंतर सात दिवसांना आठ दिवसांना सगळे सदस्य घेऊन त्या ठिकाणी सांगितलं तुला आता अडचण येते म्हणून. ही अवलादी तुम्हाला सांगतो निव्वळ खोट्या बोलणार आहे. ह्या अवलादी फक्त आपल्या कार्यकर्त्याचा वापर करून घेणार आहेत. लगेच माऊली चव्हाण गेले की दुसरा कोणतर धरलेला आहे, चरण गेला की तिसरा कोणतर धरलेला आहे, रमेश बारसकर गेला की चौथा कोणतर धरलेला आहे. अशा पद्धतीनं राजकारण केलं जातं. तुम्ही बांधवांनी ह्या ठिकाणी मी टाकळी सिकंदरकरांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, येणारा काळ हा अतिशय आपल्यासाठी चांगला आलेला आहे बांधवांनो. मोहोळ तालुक्याचा आमदार राजाभाऊ खरे आपले आहेत. या ठिकाणी नगर नगराध्यक्ष म्हणून सिद्धिताई वस्त्री या ठिकाणी आहेत आपल्या. या ठिकाणी आता जिल्हा परिषद पंचायत समिती अतिशय महत्वाच्या आहेत. ह्या ठिकाणी आपला विरोधक एकच आहे, अनगरकर. आपला विरोधक कोणी नाही. ह्या झेडपी गटातील माझी मायबाप जनता, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य जनता विरुद्ध अनगरकर ही लढाई आहे बांधवांनो. आणि आपल्याला ती लढाई येणाऱ्या सात तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून डाऊन द्यायचा आहे. हा हा पेनूर झेडपी गट काय पद्धतीनं आणि आमची स्वाभिमानी माणसं या ठिकाणी राहतात, माझा स्वाभिमानी शेतकरी राहतो, माझी स्वाभिमानी माता भगिनी या ठिकाणी राहते, हे दावून देण्याचं काम करायचं आहे, एवढंच सांगतो. आणि येणाऱ्या चार तारखेला आताच या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी बसल्यानंतर मला सकाळी देखील एकनाथजी शिंदे साहेबांचा निरोप आलता की या ठिकाणी आपण परत सभा त्या ठिकाणी आपण चार तारखेला घेतोय म्हणून. चार तारखेला दुपारी बारा वाजता या ठिकाणी पेनूर या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांची सभा आहे, तर सर्वांनी त्या ठिकाणी मोठ्या ताकदीने उपस्थित राहावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.